व्हेरी गुड. वा, किती छान करतात. आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई हर्षाताई शिरसाट.
नमस्कार, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी गेले होते पार्लरच्या ओपनिंगसाठी आणि तिथं तिथं गणेश शिंदे, योगिता शिंदे आणि त्यांच्या बहीण आलेले होते आणि बरेचसे क्रिएटर आलेले होते. खूप धमाल मस्ती केलेली आहे आम्ही. तर हा व्हिडिओ तुम्ही सगळेजण कंटिन्यू करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब आणि लाईकसुद्धा नक्की करा.
असं काहीतरी नाही, काहीतरी ऍक्टिंग करून दाखवा असं म्हणते तुला मी.
तुम्ही काय तर बोल म्हणलं, मी काय तर म्हणून दाखवलं.
हे असं करते. ह्याच्यामुळे हिला कुठं नेत नाही मी, काय करावं आणि काय नाही. तर नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही आम्हाला बघत असाल की सोशल मीडियावर आम्ही काम करतो. तर कसं असतं माहिती आहे का, काही लोकांना काय वाटतं ऍक्टिंग करणं लय सोपं आहे, तर आम्ही करतोय असं म्हणून सांगत नाही, पण खरंच तसं रिअलिटी आहे. तर गडी माणूस कुठे पण करू शकतो ऍक्टिंग, बोलू शकतो चार चौघात, पण बाया माणसं तसं अवघड असते. आता मग त्या काकूला या म्हणलं तर ती घरी करत असतील, पण असं जर सगळ्यांसमोर बोलायचं म्हणलं तर खूप अवघड जातं बायांसाठी. पण त्यासाठी काय काय असतं बघा, आपल्या घरात एका पुरुषात पाठीमागं हात देणं काम असते. आता हिला पण पहिलं काय जमत नव्हतं, मला पण काय जमत नव्हतं, पण लॉकडाऊन मध्ये काय झालं माहिती आहे, सगळ्यांची कामं गेली, जे कोण महत्वाचं काम करत होतं, कोणी सिटीत होतं, सगळीकडे गावाकडे आले आणि आपलं सगळं हातातलं काम सोडून दिलं आणि जी काय सापडल ती सगळ्यांनी काम करायला सुरुवात केली. मी पण काय करतो, पहिलं प्लंबिंगचं काम करायचो, घरातली पाईपलाईनची फिटिंग. पण कसं असते, परिस्थिती बदलून जाते, लॉकडाऊनमध्ये सगळ्यांची अपघात झाली. मग त्याच्यामध्ये काय झालं, पहिले टिकटॉक आलं. टिकटॉक आल्यावर मग आपल्याला तरी ऍक्टिंग जमत नव्हती. मग असंच आम्ही एकामेकाची रील्स बघायचो, आपले कोंढरा वाघवडे असतील, पारशी आमिर शेख असतील, भरपूर सारे वाडीवरती स्टोरी कोण बघत असेल तर मग असंच एकामेकाची ऍक्टिंग बघत बघत म्हणलं आपण पण काहीतरी करून दाखवावं. मग आता कसं आहे माहिती आहे का, नशिबाने आपल्याला त्या बाजूला न्यायचंच म्हणल्यावर कसं पण नेते माणूस. आणि एक एक दिवस कसं आहे, माणसं 5-5 वर्ष अब्दून पण त्यांना काय करणं होत नाही, तर नशिबाचा भाग असतो. आता पहिलं मी एक रील्स बनवायचो, लव्ह सॉन्ग वगैरे, पण आपलं काय व्हायरल झालं नाही कुठं सुद्धा. <laughs> मग तिथे गड्याच्या मागं बायचा हात असणं गरजेचं आहे. मग त्यावेळेस काय केलं, म्हणलं हिला घ्यावं रील्स मध्ये. पण पहिलं घेताना वाटत होतं असं, मग घ्यावं का नका, घ्यावं का नको, लोक काय म्हणतील, आपलं कसं ग्रामीण भागातले विचार वेगळे असतात, घरची काय म्हणतील, वडील काय म्हणतील, तरी पण घेतलं मी. पण त्यावेळेस मला भरपूर सारे म्हणजे असं कमेंट सामना करावा लागला, किंवा काही लोक समोर पण मला बोलायची, कामधंदा सोडून असेल काय करायला लागला, हे काय करायला लागलाय. पण तरी पण मी साथ सोडली नाही. मला आता बायको साथ देते म्हणलं कशाला मागे सरकायचंय. मग त्यावेळेस तिला पहिल्या रील्स मध्ये घेतले आणि पहिली रील व्हायरल झाली. त्यावेळेस पहिली रील व्हायरल झाल्यानंतर परत म्हणलं आता ही सोडायचं नाही क्षेत्र, कारण आता टिकटॉक मध्ये वगैरे काही पेमेंट वगैरे पैसे आता काय विषय नव्हता, फक्त मनोरंजनासाठी आपण काम करत होतो. लॉकडाऊन मध्ये काय नाही आपण तोटा, काय पैसे पण भेटत होते आणि कुठे जात बी नव्हतं, घरीच काय तर घरी झोपायचं काय आहे ती.
मग असंच घेत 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 टिकटॉक बंद पडलं काही दिवसानं. टिकटॉक बंद पडल्यावर काय करायचं मग, आता काम तर नाही काय नाही सगळं. मग त्यावेळी यूट्यूब आलं. मग एक ताई होत्या पुण्याच्याच, त्यांनी मला यूट्यूबबद्दल सांगितलं होतं, यूट्यूब चालू करा असं तसं वगैरे, त्यात पेमेंट वगैरे काय भेटतंय. मग त्याच्यानंतर आम्ही हळूहळू ऍक्टिंग शिकत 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 आणि सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादानं आज तुमच्या समोर आहे बघा इथं. बोलतो आता. रुमाल.
आता ते विचारून बोलणार कसं व्हायचं?
आता बोलल्यावर दादा नेणार ना दुसरीकडे. बोलत नाही म्हणून नेत नाही ना, आता नेणार.
हा, अगं बोल की, घरी कशी बोलते तुरु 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 हा? परत मला म्हणायची,
इकडे बेटा इकडे.
परत मला घरी गेल्यावर बघती म्हणायची तू. होय, इथं वाटायचं बाई बघा किती बाई शांत आहे. कुणी व्हिडिओ बघित असतील खपाखप मारते हो, काय सांगायचं तुम्हाला. चापटा चापटा ही बहीण बिलय मारते, ही बिलय मारते, कधी कधी दाजी मारते, तर काय सांगायचं तुम्हाला. आणि काय ऍक्टिंग मध्ये कसं आहे, कधी कधी हाणून बी घ्यावं लागतंय. हा ती पण खरं खरं हा लय कानाखाली बसते त्या, उगं उगं जर हाणाच म्हणले तरी कसं आहे, काय तर सादर करून दाखवायचं म्हणल्यावर मार खाऊन घ्यावं लागतं, त्याशिवाय मेळ लागत नाही. हा मग बोल का जाऊ ना घरी पळत पळत, सांग बरं.
बेटा बेटा सांगितलं, बेटा बेटा इकडे ए बेटा.
शिवानी इकडे.
आता लय मोठी पंचायत आहे.
हे शिवानीचे,
हा तर प्रियाताई बरोबर बोलू थोडं.
हे शिवानी,
हा हा
शिवानी.
शिवानी इकडे, शिवानी.
तर महिलांसाठी बोलतो थोडंसं बरं का, पण ह्या पण क्षेत्रात पण असंच आहे बघा. आता महिलांना पण जर एखादं काय कुठलं कार्य सुरू करायचं असेल तर घरच्याचा सपोर्ट गरजेचा आहे. आता प्रिया मॅडमनं पण भरपूर कष्ट केले तेवढ्यासाठी, घरी पार्लर होतं यांचं, त्याच्यानंतर आता नवीन जीवनाची नवीन सुरुवात केली यांनी, तर त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
भेटतील बघू सेवा करू. दादा, हा ताई, योगिता ताई बोला.
राजहंस पाखरू गुंजू गुंजू डोळे, राजहंस पाखरू गुंजू गुंजू डोळे, गणेशरावांचं नाव माझ्या हृदयात खेळे.
बाई ग, बर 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 बर. अजून एखादं उखाणा? हा ताई, ताईने माझ्या कानात सांगितलं, तो उखाणा मी घेतोय आता. ताईने खूप सुंदर असं उखाणा होता. उखाणा असा आहे, देवळीत देवळी म्हणे, देवळीत देवळी देवळीत होतं उलथानं. उलथानं माहिती तुम्हाला? उलथानं. हा, देवळीत देवळी देवळीत होतं उलथानं आणि गणेशराव भैतान आणि मी सैतानामध्ये.
काढते तू.
हा हा
नेहा गवळी.
हा बर. कॉमेडी घ्या, सिरियस घ्या.
तुम्ही सिरियस घेतलं ते कॉमेडी करणार आहे.
केळीचं पान टरटर फाटतंय, केळीचं पान टरटर फाटतंय, भैरवरावांचं नाव घ्यायला मला कसं तरीच वाटतंय.
वा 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 वा, छान छान छान, जबरदस्त.
माझं नाव आशा ठाकूर. सोन्याची समई रेशमाच्या वाती, राजू माझे पती, मी झाली सौभाग्यवती आणि मी आज नाव घेते माझ्या मुलीची हो मोठी महान कीर्ती.
वा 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 वा. एक मागच्या कार्यक्रमाला असंच झालं होतं. हा का? माझ्या शेजारी भांडण केल्यासारखे लांब लांब का उभे आहेत? या ताई, या इकडे प्लीज. पुढच्याला सुद्धा या. 10 मिनिटं उभं राहिले का आपण लग्न होणार नाही. या प्लीज प्लीज या.
तू काढती
या ताई, या प्लीज या.
हो का? हा ना, तू म्हण. हाय शिवानी दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण.
मागच्या कार्यक्रमाला काय झालं माहिती का ताई? मागच्या कार्यक्रमाला एक सुंदर असा उखाणा घेतला होता एका महिलेने आणि तो उखाणा माझ्या अजून सुद्धा लक्षात आहे.
म्हण म्हण. हा,
म्हणजे फार विलक्षण मला आवडला तो उखाणा आहे.
सगळ्याचा काढ. हा
म्हणे बाई चमचम पडलं म्हणे चांदणं, चमचम पडलं म्हणे चांदणं, चंद्र कसा दिसतो म्हणे साजरा.
हा, द्यायचा पण त्याला.
आणि आमचा
हा, चालू आहे आता. हा, याला दाबू नको.
असं एक मिनिट का? तर असं त्या महिलेने घेतलं होतं. बर, इकडे आपण प्रत्येकाने उखाणा घ्यायचा एक छोटासा. नाही जमणार नाही, पण उखाणा हा आवडीचा असतो.
हा
हा इकडे, हा
हा, तसं घे जवळ ना, आता जवळ जातो.
वा छान. इकडे शेजारी कुठे गेलं आहेत का? नाही, नवरा ताई या लवकर पुढे गेम घ्यायचा, मला सुरुवात करायची आहे, वेळ होतोय प्लीज. शुभ दिवस आहे आज रविवार. वरती वरती बाईक वरती. वा खूप छान ताई. बर, thank you so much, धन्यवाद. खूप छान इथे आपल्याला उखाणे ऐकायला मिळाले, धन्यवाद. एक छोटासा गेम आपल्याला खेळायचा आहे.
हे सगळे हाय करायला सगळ्या.
बघा, बिस्किट खाल्लेत कधी? बिस्किट खाल्लेत ताई? बिस्किट खाल्लेत ना?
हा, असं.
हा, तर आता आपल्याला बिस्किट थोडेसे वेगळ्या पद्धतीने खायचे. हा, तुम्ही 4 घ्या, यांना 4 द्या, 5 घेऊ नका, तुम्हाला भूक लागेल दिसतीये. हा,
असं इकडं पण फिरव ना असं.
त्यांना द्या 4, त्यांना द्या 4. बिस्कुट बिस्कुट भुका लागल्या ना कोणाच्या बिस्किट. हा,
थांबा, मी घेऊ का आता? थांबा, तो हात गळून गेला.
चारच चारच, तुम्ही 4 द्या, यांना द्या बाबा, यांना 5 द्या.
चल इकडे.
पाठ सुजली पाहिजे की नाही? जर का सांगितलं आधी, प्रत्येक माणसाची पाठ सुजवण्यामागे बाईचा हात असतो. बर, बाकीचे नाही. हा, आता काय करायचं आपल्याला? हे बिस्किट खायचंय. हिला घ्या बाजूला, थोडंसं पिल्लूला बिस्किट खाऊ घाला. हा, त्यामुळे तुला बिस्किट खाऊ घाला. तर आता बिस्किट आपल्याला खायचे, परंतु कसे खायचे मध्ये थोडेसे वेगळ्या पद्धतीने खायचे. बिस्किट इथे ठेवायचं कपाळावर. बिस्किट कपाळावर ठेवायचं, न हात लावता तोंडात आलं पाहिजे. जमतंय जमतंय, लई मजा येणार. हो, तर मेकअपमुळे बिस्किटाला टेस्ट येते. हा हा, छान लागतंय. नाही नाही, एवढं काही असत नाही. एवढा कुठं मेकअप केला तुम्ही? बिगर मेकअपचे छान दिसताय. हा, तर इथे बिस्किट ठेवा कपाळावर. वरती बघा, वरती वरती. Very good, very good. हा, आणि ज्याचं बिस्किट म्हणजे बरोबर जास्त बिस्किट आणि गणेश भाऊ पण त्यांना आयफोन 13 आहे, 13 आहे, 14, हा 14. मग तुम्ही जर चोरी करून घ्या की कसा घ्या, पण त्यांच्याकडून आहे. बर, हात ठेवा, ठेवा बिस्किट ठेवा, ठेवा ठेवा ठेवा. Very good, very good. आता काय करायचंय, एक मिनिट ऐकून घ्या. हात लावायचा नाही, चेहरा हलवायचा आहे, तोंडापर्यंत जाऊ द्यायचं आणि ते खायचं आहे. हा, सांभाळून, नाक बाजूला आहे, शेंबूड लागला तर खरड लागेल, मग तुम्ही तुमचं ठरवून घ्या. हा, हात हात खाली, हात खाली दिसलं पाहिजे. व्हेरी गुड, पहिला चान्स गेला तुमचा. व्हेरी गुड, वा किती छान करतात. व्हेरी गुड, व्हेरी गुड ताई, व्हेरी गुड. हिंमत हारायची नाही आपल्याला. काय माय, पहिला चान्स गेलाय. ते खाली टाका, जत हात ते खाली ठेवा. व्हेरी गुड. नाही, हात नाही, हात नाही, जाने दो, जाने दो. व्हेरी गुड. थोडासा हिलाव, तोंड हिलाव, थोडासा हिलाव. व्हेरी गुड, व्हेरी गुड. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. Very good, very good. एक तुमचं एक बिस्किट बाद झालेलं आहे, खाली टाका ते. हा, ते खाली टाका, बाजूला टाका. पाच टाकलं ते. हा, ट्राय. एक गेले त्यांचं. हा, तुमचे. हा, व्हेरी गुड. स्टार्ट. हा, सगळे खायचे आहेत. पाच घेतले तुम्ही. हा, पटकन. Very good. बघा ताई किती छान करते. थोडस अजून अंग जर हलवलं तर अंगात येईल तुमच्या. धन्यवाद, thank you so much. आणि हा, धन्यवाद, thank you so much. चेअरला जागेवर प्लीज.
Shivani, Shivani,
Chhatrapati Sambhajinagar.
धर शिवानी.
सर्वांनी मागे मागे सरकून घ्या थोडं, खुर्ची खुर्ची मागे घेऊन घ्या, साई घेऊ लागले.
आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई हर्षाताई शिरसाट इथे आलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांनाच माहिती की संजीव आपल्या सर्वांसाठी नेहमीच पुढे काम करत असतात आणि आपल्या सर्वांच्या छोट्या मोठ्या प्रश्नासाठी सुद्धा ते आपल्या सर्वांच्या सोबत उभे असतात. असे आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके संजयजी शिरसाट इथे आलेले आहेत. अगदी वेळेतील वेळ काढून इथे आपल्या सर्वांसाठी उपस्थित झालेले आहेत. संजू भाऊचे आणि त्याचबरोबर ताईचे सुद्धा मनपूर्वक आभार की आपण वेळेतून वेळ काढून या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याबद्दल. आणि त्याचबरोबर धरमराजजी या पुढे, या पुढे या. आणि संजयजी शिरसाट आपल्या सर्वांचे लाडके आमदार यांच्या हस्ते आपण या ठिकाणी पार्लरचं उद्घाटन करत आहोत.
थांब. कशाला?
पूर्वक आभार की आपण वेळेतून वेळ काढून इथपर्यंत आला त्याबद्दल.
ते गुच्छ द्यायचे होते ना, मध्ये घ्या.
म्युझिक म्युझिक.
मग वाजंत्र जाऊ द्या ना, वाजंत्र जाऊ द्या.
म्युझिक म्युझिक बाबा.
फोटो घ्या. हो ना, बोला. अँकरला बोलवा.
आपल्या आहेत ना ओम दादा, सगळ्यांचे फोटो घेऊ दे. गणेश भाऊ या लवकर. हर्षदाताई,
ठीक आहे, आजीला बोलवा.
सॉरी, स्पेशल या ना.
आणि
तुम्ही दोघी जण ना, दोघी जण.
मोठी आहे. लगेच घेऊन ये
ही कोण?
ही माझी छोटी मुलगी.
अरे वा, गुड आहे. फोटो घ्या आपल्यावाला.
ही शिवानी बोला, शिवानी बघले.
आता तुमचं
ओके.
तुम्ही पण आपलं स्वागत. हा प्रिय मोठा. हा मोठा, ते एक चालत नाही.
मग
शानी दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, तेव्हा खुशीची भेट झाली आज शिवानीला. अरे, तिचं नाव शिवानीच आहे ना? काय तो नाव काय? नीट उभं आहे काय ते बघ. शिवानी, अरे तू हुशार मुलगी ना, उभा राह, सरळ उभा राह. अरे व्हिडिओ मध्ये किती भारी बोलती पा.
बघा, व्हिडिओ मध्ये किती भारी बोलती आणि आता असं कसं धिंगाणा करायला जास्त आहे ना, धिंगाणा करत नसते खुशी. शिवानी आहे ना, मी खुशीच म्हणालो ना. हाय कर, हाय कर. आता शाळा चालली शिवानी आहे ना, हुशार झाली ना आता तू? पहिलीत का? बर, शिवानी आता पहिलीत गेलेली आहे. सगळ्यांनी शुभेच्छा द्या तिला शाळासाठी.
वेट काकू समोर बेटा. चलो, thank you.
एकच फोटो काढायचा माझा.